येत्या काळात गणेश विसर्जन व ईद अशा दोन मिरवणुका चंद्रपूर शहरातून निघणार आहे. दरम्यानच्या काळात कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांनी एक मोठा बंदोबस्त तयार केला आहे. त्यातीलच एक भाग म्हणून आज शहरातून पोलिसांनी पथसंचलन केले. सर, आज आपण पथसंचलन केला आहात, कशा पद्धतीने हा सगळा बंदोबस्त या उत्सवादरम्यान असणार?
सर्व चंद्रपूर नागरिकांना नमस्कार. सर्वांना माहित आहे, येणारे 16, 17, 18, 19 तो महत्वाचा दिन आहे. 16 तारीखला ईद मिरवणूक पण आहे आणि 16, 17, 18, 19 या तारीखाला गणेश विसर्जन पण आहे. तो त्या अनुषंगाने आम्ही नागरिकांना जस्ट विश्वास देण्यासाठी आणि कोई कॉन्फिडन्स देण्यासाठी आम्ही एक रूट मार्च घेत आहोत आणि हे मदत करण्यासाठी आम्ही हे रूट मार्च घेत आहोत. आणि सर्व नागरिकांना सांगू इच्छितो, जे जे सूचना आम्ही दिलेल्या आहे मंडपाल लोकांना आणि प्रेस नोटद्वारे आम्ही काही सूचना दिलेल्या आहे. पोलीस स्टेशन स्तरावर पण मीटिंग घेतलेलं आहे, SDPO level पण घेतलेले आहे आणि पोलीस अधीक्षक कार्यालय पण आम्ही वारंवार सूचना दिलेल्या आहे. त्या अनुषंगाने तुम्ही लोकांना सूचनाचं पालन करावे आणि आम्ही प्रत्येक मंडप सोबत आमचा बंदोबस्त आहे आणि प्रत्येक चौकात आमचा बंदोबस्त आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला काही अडी अडचण असेल तर तुम्ही पोलिसाला संपर्क करावे, आम्ही तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही लोकांना आनंदाने तुम्ही हे विसर्जन करावे आणि सूचनाचं पालन करावे. धन्यवाद.
सर, किती पोलीस या सगळ्या बंदोबस्तादरम्यान उपस्थित असणार आणि बाहेरून काही तुकड्या वगैरे आपण बोलवण्यात आले आहेत, बाहेरून काही पोलीस मागवण्यात?
ज्या ज्या म्हणजे जिल्ह्यातील बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. बंदोबस्तमध्ये फक्त बाहेरून आम्हाला होमगार्डचा मदत मिळालेला आहे आणि SRPFच्या एक कंपनी गोंदियावरून आलेले आहे, ते पण हे आजच्या जो रूट मार्च मध्ये सहभाग घेतलेले आहे. तो आम्हाला जो पुरेसा बंदोबस्त लावलेला आहे, काही अडचण होणार नाही.
कुठलीही अप्रिय घटना घडू नये यासाठी पोलिसांनी कडेकोट असा बंदोबस्त केला आहे. सोबतच आपल्याला जिल्हा प्रशासनाचे अधिकारी सुद्धा आहे, अप्पर जिल्हाधिकारी देशपांडे साहेब आहेत. सर, जिल्हा प्रशासन कशा पद्धतीने या सगळ्या घडामोडी याच्यावर लक्ष ठेवण्या बंदोबस्त आहे?
वारंवार मिटिंगा घेतल्या आहेत गणेश मंडळांच्या, त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि उत्सवाचं गांभीर्य जे आहे किंवा उत्सव जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा व्हावा म्हणून आवश्यक त्या सर्व उपाययोजना केलेल्या आहेत. पोलीस बंदोबस्तही आहे आणि या उत्सवाचं किंवा गणपतीचं विसर्जन चांगलं व्हावं या दृष्टीने गणेश मंडळांना आवाहन करण्यात आलेलं आहे आणि नागरिकांनी सहकार्य करून हा उत्सव चांगल्या रीतीने पार पाडावा अशी मी आवाहन करत आहे.
जिल्हा प्रशासन सुद्धा या सगळ्या सोहळ्यावर लक्ष ठेवून आहे आणि आनंदाने हा सगळा सोहळा पार पडावा अशी अपेक्षा ते करत आहेत. Pawan Jabade, UCN news, Chandrapur.